कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या शिवस्पंदन वार्षिक क्रीडा महोत्सवात अखेरच्या दिवशी तंत्रज्ञान अधिविभागाने विविध क्रीडा प्रकारातील वर्चस्व सिद्ध केले. कबड्डीसह क्रिकेट व रस्सीखेच स्पर्धांमध्ये तंत्रज्ञान अधिविभागाच्या संघांनी विजेतेपद मिळवले आहे. कबड्डीत तंत्रज्ञान अधिविभागाच्या पुरुष व महिला संघांनी विजेतेपद मिळवले. पुरुष गटात क्रीडा व एम बी ए अधिविभागांनी अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवले. महिला गटात गणित व पर्यावरणशास्त्र अधिविभागांनी द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावले. क्रिकेटमध्ये पुरुष गटात तंत्रज्ञान, क्रीडा व गणित अधिविभागांनी तीन क्रमांक पटकावले. महिला गटात गणित, इतिहास आणि नॅनोसायन्स व तंत्रज्ञान अधिविभागांनी अनुक्रमे तीन क्रमांक पटकावले. रस्सीखेच स्पर्धेत पुरुष गटात तंत्रज्ञान, एम बी व रसायनशास्त्र यांनी, तर महिला गटात नॅनोसायन्स व तंत्रज्ञान, गणित आणि इलेक्ट्रॉनिक्स अधिविभागांनी पहिले तीन क्रमांक मिळवले. स्पर्धेच्या अंतिम दिवसाचा पारितोषिक वितरण समारंभ वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रकाश गायकवाड, क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे यांच्यासोबत अन्य प्राध्यापक वर्ग उपस्थित होते.